हाय, हॅलो, नमस्ते. मी वनिता. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवरती. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज सकाळी मी झोपेतनं उठले आणि खिडकी ओपन केली तर पाहते तर काय, मस्तपैकी असे जास्वंदाचे फुलं फुललेले. खूपच छान वाटलं मला पाहून. तर म्हटलं तुम्हालाही दाखव माझ्या बाल्कनीमध्ये कसे फुलं फुललेले आहेत जास्वंदाची. तर त्यानंतर लागली कामाला आपल्या रोजच्या. तर सकाळचं चहा वगैरे बनवला. सगळ्यात अगोदर चहाच बनवून घेतला आणि त्यानंतर मुलांच्या नाश्त्यासाठी बनवलेला उपमा बनवला आणि त्या उपमा वगैरे दिला मुलांना. ते नाश्ता करत होते तर तोपर्यंत मी ही भाजी कापून घेतली पत्ताकोबीची. आज टिफिनला हीच द्यायची आहे. तर म्हटलं चला कापून घ्यावा, नाहीतर मग वेळ जातो. रात्री कापायचं विसरली आणि आता म्हटलं चला कापून घ्यावा. मग ती कापली आणि बनवली टिफिनसाठी मुलांच्या आणि त्यानंतर त्यांना टिफिन वगैरे दिली आणि शाळेमध्ये गेली. शाळेतनं येता येता फिश घेऊन आली. आज फ्रायडे आहे. फ्रायडेच्या दिवशी चांगली फ्रेश मच्छी भेटते, तर ती घेऊन आली आणि म्हटलं चला आज तुमच्याशी शेअर करावं की मच्छी कशी बनवतात ते. तर मी माझ्या पद्धतीने कशी बनवते ते शेअर करावं म्हटलं. तर ते मी बघा आता मच्छी साफ वगैरे करून घेतली आहे, धुवून आणली घेतली आहे आणि त्यामध्ये मीठ, हळद आणि तिखट टाकून मॅरिनेट करून ठेवणार आहे. तर मॅरिनेट करते 10 मिनटं आपण हे असं मॅरिनेट करून ठेवायचं आणि वरतून कोटिंगसाठी रवा, तिखट आणि मीठ असं एक कोटिंगसाठी करून घ्यावा वरतून, जेणेकरून आपली फिश एकदम कडक होईल, वरतून कडक लागेल आणि आतून सॉफ्ट बनेल, मस्त टेस्टी बनते. तर इथं मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता आपला तवा गरम झाला आहे तर मी आता त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. तेल गरम झाले की आपण मच्छी तळायची आहे. खूप छान मच्छी बनते. तर तुम्हीही अशाच पद्धतीने बनवता का, की तुमची वेगळी पद्धत आहे, हे मला नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून मलाही कळेल की मी माझ्यासारखी मच्छी कोण कोण बनवतं किंवा मी कोणासारखी बनवते हे मला कळेल, त्यासाठी मी म्हणते. तर हे बघा अशी फिश फ्राय करायची. सगळ्या मच्छ्या अशाच मी करून घेतल्या आणि तव्यावर ठेवल्यात फिश करायला. आता ह्या एक साईडनी तळल्या गेलेल्या आहेत, तर आता याला उलटं करून घेऊया, म्हणजे त्या दोन्ही साईडनी व्यवस्थित होईल. आता एकदा असं उलटं करून घ्यायचं आणि मग 5 मिनटं ठेवायचं. 5 मिनटानंतर मग मी अशा उभ्या करून ठेवणार, ज्यात आपले पूर्णपणे आपली मच्छी व्यवस्थित शेकली जाईल किंवा तळली जाईल. त्यासाठी याला तवा फ्राय बोलतात. तुम्ही काय बोलता ते मला नक्की सांगा. आम्ही तर तवा फ्रायच करतो, शॅलो फ्राय म्हणजे कढईमध्ये फ्राय नाही करत आम्ही मच्छी. तर तशी मी बनवली दुपारी आणि त्यानंतर मग ह्या मिरच्या वगैरे खुडून घेतलेल्या तर त्या डब्यामध्ये टाकून घेतल्या. आणि आता ही आपण मच्छी तळलेली आहे तर हेच तुम्हाला रात्रीच्या जेवणामध्ये दिसणार आहे. म्हणजे याचंच कालवण बनवायचं आहे, जे फिश फ्राय केली आहे त्याचंच कालवण बनवणार आहे. तर हे त्या मसाल्यामध्ये मी खोबरं, अद्रक, लसूण आणि चणा डाळ असं टाकलेलं आहे आणि ते मिश्रण वाटून घेतलं. आणि त्यानंतर मग फिशचं बांगडा फ्रायचं कालवण करणार आहे. तर अगोदर हा तेल टाकलं कढईमध्ये, तेल गरम झाल्याच्यानंतर मसाला अगदी मस्त गरम होऊ दिला आणि त्यानंतर ते हे करून घेतला, मसाला एकजीव करून घेतला. कारण मी अद्रक लसूणची पेस्ट अगोदरच बनवून ठेवलेली होती, त्यामुळे मी ही अशी वेगळी टाकली आहे. जर तुम्ही नसेल करून ठेवली तर मसाला वाटताना एकत्र वाटू शकता. तर म्हटलं आता हा मसाला आपला होतो आहे तोपर्यंत मी हे जे मसाले असतात ते डब्यामध्ये भरून घ्यावं म्हणून ते भरून घेतले. की असंच एक काम करता करता दुसरे काम होतात, नाहीतर मग ते काम आपले होत नाहीत. तर तेच करत होते मी. म्हटलं चला आता हे मसालेही भरून घ्यावा, नाहीतर मग विसरून जाईल. आता आपल्याला भाजी टाकायच्या आहेत, रिकामी दिसत आहेत, तर मग मी ते भरून घेतले डबे मसाले वगैरे. आणि त्यानंतर मग आपला मसाला आहे बघा सुक्का झाला, तेव्हा मी हळद, तिखट आणि जो कांदा लसूण मसाला होता तो थोडासा टाकला आणि ते एकत्र करून घेतले मसाले मस्तपैकी, जोपर्यंत त्याचं पाणी सुटत नाही तोपर्यंत. आणि ते एकत्र झाल्याच्यानंतर मस्त पाणी टाकून घेतलं व्यवस्थित. आणि ही कोकम मी टमाटर नाही टाकला आहे म्हणून कोकम टाकली आहे. तुम्ही ही अशीच बनवता का? तर ते करून घेतलं मस्त, अशी खळखळ उकळी आली तेव्हा मी फिश टाकलेली आहे, जी आपण तळून घेतलेली दुपारी ती फिश टाकलेली आहे. आणि एक साईडला मी भाकरी बनवायसाठी तवा ठेवलेला आहे. भाकरी मी आज बाजरीचीच भाकरी बनवणार आहे, कारण बाजरीची भाकरी मला खूपच आवडते, त्यासाठी मी बाजरीचीच भाकरी बनवणार आहे आता रात्रीच्या जेवणामध्ये, आणि भात बनवणार आहे. तर बघा आपली भाकरी झालेलीच आहे मस्तपैकी. आता भाकर आपण तव्यावर टाकून घेऊया. तर माझी भाकर खूपच कशी झाली हे नक्की सांगा. मला तरी आवडली की मी छानच भाकर बनवते असं मला वाटतं. नक्कीच मी छान भाकर बनवते का हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर हे बघा आता आपलं कालवण पण झालेलं आहे. याला अजून आपण 5 ते 10 मिनटं उकळून देऊया मस्तपैकी. मग आपलं जेवण झालेलंच आहे. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.